दहीवडे म्हटलं की लगेच तोंडाला पाणी सुटलं, होय ना? मलाही दहीवडे फार आवडतात, पण मला त्याच्यामध्ये सोडा टाकला ना की तो अजिबात आवडत नाही. तर आज मी तुम्हाला दहीवडे जे दाखवणार आहे ते सोड्याचा वापर न करता अगदी मऊ लुसलुशीत असे वडे कसे होतात ते आपण पाहणार आहोत. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे तुम्हाला जेवढी हवी त्याप्रमाणे तुम्ही उडदाची डाळ घेऊ शकता. उडदाची डाळ सहा ते सात तास छान पाण्यात मी भिजवलेली आणि सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता बारीक करायची आहे. बारीक करताना एक सिक्रेट आहे बरं का, तुम्हाला सोडा लागू नये त्यासाठीच. तर डाळ जी आहे ती बारीक करताना आपण पाणी थोडंसं टाकतो, पण नाही टाकायचं, त्याऐवजी बर्फाचे खडे टाका. बर्फाच्या खड्यांमुळे काय होतं, आपला मिक्सर जो गरम होतो ना तो सुद्धा होत नाही आणि पीठ जे आहे ना ते अगदी छान बारीक होतं. आणि पाणी पाहू शकता अजिबात त्याच्यामध्ये टाकलं नाही तरीसुद्धा किती छान बारीक झालेलं आहे. अगदी वडे म्हटलं ना, मेदू वडे म्हटलं तरी छान अगदी होऊ शकतात. अशा प्रकारे सगळं पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, माझ्याकडे जे आपण क्रीम फेटतो त्याचं ब्लेंडर आहे, तर त्याने मी हे जे पीठ आहे ते छान फेटून घेणार आहे. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि या ब्लेंडरच्या साहाय्याने मी छान फेटून घेणार आहे पीठ. तुमच्याकडे जर हे नसेल तर आपला साधा दुसरा विस्कर असतो त्याने तुम्ही छान फेटलं तरी चालेल. पाच ते सात मिनटं छान फेटून घ्या. सोडा टाकायची जरासुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही आहे आणि ब्लेंडर जर असेल तर काही प्रश्नच नाही, अगदी दोनच मिनटामध्ये तुमचे जे पीठ आहे ते छान फुलतं आणि त्याच्यामध्ये जे सोडा आहे तो टाकायची जराही गरज लागत नाही. आता वड्यांसाठी मी थोडेसे त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, मग असे मीठसुद्धा चवीप्रमाणे टाकून घेतलेलं आहे आणि छान फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आपण टाकतो तो छान वडे फुलण्यासाठी, परंतु ही स्टेप वापरण्यामुळे सोडा टाकायची काहीच गरज नाही आणि तुमच्या पोटाला सुद्धा छान. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या आकाराचे जेवढे तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वडे टाकून घ्या. मेदू वडे सुद्धा ना खूप छान तयार होतात, अगदी परफेक्ट हाताने पडतात. कारण काय होतं, पाणी टाकलं की ते पातळ होतं, पण तुम्ही पाहू शकता मी पाणी जराही नाही टाकलेलं आहे. लागलं तर बर्फाचेच खडे तुम्ही टाका, त्याच्याने पीठ एकदम स्मूथ होतं आणि एकदम भन्नाट असे मेदूवडे पण भन्नाट होतात. आणि ऑब्वियसली तुम्ही आता पाहू शकालच दहीवडेसुद्धा आपले किती छान तयार होतात आहेत. तर आता सगळे मी वडे अशा प्रकारे तळून घेणार आहे. कलर जास्त लालसर नाही करायचा. आणि हा आता तुम्ही पाहू शकता आपण फेटल्यामुळे त्याचं असं वरती असं गोल आलं, म्हणजे ते पीठ फुलून वर आलेलं आहे.
त्याच्यामुळे हे असे वडे झालेले आहेत, हे लक्षात घ्या. असे झाले ह्याचा अर्थ तुमचं पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. नेहमी ही स्टेप वापरा. सोड्यामुळे काय होतं, काय काहींच्या पोटाला कधी कधी सोसत नाही सोडा, आणि जास्त जर झाला तर वडे खूप लालसर होतात आणि चवसुद्धा वेगळी लागते. तर बेस्ट वे की तुम्ही ब्लेंडरचा वापर करा आणि विस्कर जरी नसेल, ब्लेंडर पण नसेल तर सरळ हाताने एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्या ते पीठ. दहा मिनटं मस्तपैकी फेटा, अतिशय छान होतात वडेसुद्धा आणि दही वडेसुद्धा. तर आता अशा प्रकारे मी छान तळून घेणार आहे. सगळेच वडे छान तळून घ्यायचे आहेत. संध्याकाळी म्हणतात ना, जेवणाचा जरी बेत केला ना दही वड्यांचा तरी एकच नंबर. अशा प्रकारे मी सगळे वडे आता तळून घेणार आहे. कलर पाहू शकता, गोल्डन फक्त तुम्हाला करायचं आहे, जास्त लालसर वडे नाही करायचे. आणि आता वडे थंड होऊन द्यायचे. त्यानंतर मी इथे थोडंसं कोमटसर असं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या पोटाला काही त्रास होत नाही आणि बाधत नाही, त्यासाठी हिंग टाकायचं आहे. पाणी कोमटच घ्यायचं आहे, आपल्याला हाताला सोसेल असं. आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर यासाठी की आपल्याला ह्याच्यामध्ये वडे भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर भिजलेली कोथिंबीर वड्यांवरती जी छान दिसायला पण आणि चवसुद्धा छान लागते. आणि हा वडा मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते की किती फुललेला आहे, आतून एकदम जाळी पकडलेली, एवढा तो फ्लफी झालेला आहे आतून. एकच नंबर वडे होतात, तुम्ही खरोखर अशा पद्धतीने करून पहा. आणि आता आपल्याला वडे जेवढ्या क्वांटिटीत तुम्हाला लगेच डिश बनवायचे त्याप्रमाणे भिजायला टाकूया. अगदी पाच मिनिटंच फक्त टाकायचे आहेत, कारण आपलं पाणी कोमट आहे त्यामुळे वडे पटकन भिजले जातात. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटापट सबस्क्राईब करून सुद्धा टाका. तर आता वडे पाहू शकता माझे छान भिजलेले आहेत आणि आता मी प्लेट लावून घेणार आहे. बाहेरचं नको तसलं खाण्यापेक्षा असे प्रकार जर तुम्ही घरीच केले ना तर मग बाहेरचं कसलंही म्हणजे कसं बाहेर करतात ते आपण बघायला तर जात नाही, तर ते प्रकार खाण्याचा प्रश्न उरत नाही आणि घरच्या घरी मुलांना अगदीच व्यवस्थितपणे आणि पोटभर खाऊ तुम्ही घालू शकता आणि घरचेही सगळे खुश त्यामुळे. तर आता इथे मी दही घेतलेलं आहे, वडे वड्यांवरती आपल्याला दही टाकायचं आहे. तर दही मी थोडीशी साखर टाकून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पाणी जराही नाही टाकलं आहे, जे दही होतं तेच आहे, पण मिक्सरला बारीक केल्यामुळे छान अगदी स्मूथ असं बारीक होतं. तर वड्यांवर आता दही आपण सगळं छानपैकी टाकून घेऊयात. आणि त्यानंतर मी ते एक छान सिक्रेट चटणी बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये आंबट, गोड, तिखट आणि खारट हे चारही फ्लेवर आहेत. चिंचेचा पल्प घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, मीठ आणि थोडंसं गूळ टाकलेलं आहे आणि हे छान उकळून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे ही चटणी बनवली. ह्याची डिटेल रेसिपी उद्याच्या भागामध्ये अपलोड केली जाईल. आणि आता त्यावर थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तर ह्याच्यावरती पुदिनाची तिखट चटणी तुम्ही टाकू शकता आणि शेवसुद्धा टाकू शकता. माझ्या घरी नाही आवडत त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. आजची छानशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.